फायनलचा अधिकारी निकाल घोषित केला जातोय क्वार्टर फायनल मध्ये एक नंबरचा सहा नंबरचा मानकरी ठरला दहा क्रमांक तीन वर झालेली गाडी शमो माझ्या प्रसन्न कुर्ली या गाडीचा सहावा नंबर आलेला आहे आजच्या माझ्यातील क्वार्टर फायनलचा पाचव्या नंबरचा मान पटकावला दहा क्रमांक दोन वर झालेली गाडी उद्या जय शेरगारी या गाडीचा पाच नंबर आलेला आहे आजच्या या ठिकाणी क्वार्टर फायनलचा चार नंबरचा मानकरी चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला

दोन नंबर आलाय आणि आजच्या या क्वार्टर फायनलचा एक नंबरचा मानकरी घाट मधा केसरीचा क्वार्टर फायनलचा एक नंबरचा मानकरी ठरला क्रमांक एक वर लावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न व्यापू या गाडीचा एक नंबर विजय बैलगाडी मालकाचा चालकाचं अभिनंदन आहे आणि विशेषतः असं मैदानी होणं काळाची गरज आहे कारण गाड्यांचा सहभाग कमी असून सुद्धा दोन फायनल केली आणि या ठिकाणी या क्वार्टर फायनलचा निकाल घोषित केला होता फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय फायनलचा आणि सात गाड्या पाल्या आणि त्या गाड्यामध्ये माझ्यातील सात नंबरचे मानकरी ठरले दोन उत्तेजनाचे मानकरी ठरले तास क्रमांक पाच वर जावली गाडी मसु प्रसन्न अमरापूर आणि तास क्रमांक दोन वर जावलेली गाडी बाळमावा प्रसन्न मसू या दोन ठिकाणी उत्तेजनाचा उत्तेजना सन्मानित करण्यात येत आहे क्रमांक तास तीन वर धावली गाडी खंडावा प्रसन्न या गाडीचा पाचवा नंबर आलेला आहे सुंदर अशी गाडी पळाली विठ्ठल आणि सरपंच ची गाडी त्याच्या या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले आजच्या या मायातील चार नंबरचे मानकरी घाट मधा केसरी भव्य दिव्य मैदान रेवणगाव खुर्दकरांचा आणि या माझ्यातील चार नंबरचे मानकरी ठरले मान मंदिर उद्योग पाली या गाडीचा चौथा नंबर आलेला आहे सुंदर अशी गाडी पळाली नवीन खरेदी पळाली पालीकरांची छोटा मल्ला आणि त्याच्या जोडीला धावला इंदोरीकरांचा सरदा त्याच्या या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी घाट मधा केसरी भव्य दिव्य मैदानातील तीन नंबरचा मान पटकवला राज क्रमांक चार वर धावली गाडी सुकाई पसेना सवली उजवीला ला पळाला गोदन ग्रुप देशमुख सोहरीकरांचा नव्या पर्वाचा युवा शिलेदार भीष्मा आजच्या मैदानातील तृतीय क्रमांक दोन नंबर चे तास क्रमांक सहा वर गाडी निलेश गोडसे चिचणी मंगरू हिंद केसरी विजय अप्पा कप चिचणी मंगरू या गाडीचा दोन नंबर आलेला आहे सुंदर अशी गाडी पळाली उजवीला पळाला हिंद केसरी विजय अप्पा निकम, निकम चिंचणीकरांचा नव्या पर्वाचा युवा शिलेदार पळाला बावऱ्या आणि त्याच्या जोडीला पवार बंधू वाजरकरांचा साजन पळाला ते आजच्या या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मान खरी आणि आजच्या या मैदानातील गाण मधा एक नंबरचा मान पटकावला तास क्रमांक सात वर धावलेली गाडी के साळ या गाडीचा एक नंबर आलेला आहे सुंदर अशी गाडी पळाली पळाला उजवी कि वा आता किंग भारत आणि त्याच्या जोडीला झरेकरांचा बच्चा त्याच्या या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले विजेत्या सर्व बैलगाडी मालकाच्या चालकाच्या चाहत्याचं आणि समस्त ग्रामस्थ वर्गाचं यात्रा क्रमिटच्या वतीने मनकपूर्वक धन्यवाद आपण या मैदानाची शोभा वाढवली